तेर गावामध्ये पूरग्रस्तांना जीवनावश्यक वस्तूंचे किट वाटप. कोल्हापूर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने माजी मंत्री व काँग्रेसचे ज्येष्ठ नेते श्री सतेज उर्फ बंटी पाटील साहेब यांच्या वतीने जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष श्री धीरज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली धाराशिव तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष विनोद वीर, उपाध्यक्ष बालाजी उबाले, जिल्हा व्यवस्थापक सरफराज काझी यांच्या उपस्थितीत धाराशिव तालुक्यातील पूरग्रस्त भागातील गावामध्ये जीवनावश्यक वस्तूंचे किट तेर या गावात वाटप करण्यात आले.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे ज्येष्ठ नेते आदरणीय बंटी उर्फ सतेज पाटील साहेब, माजी मंत्री, महाराष्ट्र राज्य, कोल्हापूर यांनी कोल्हापूरकरांना साथ घातली की बाबा मराठवाड्यात फार मोठं नुकसानग्रस्त झालेलं आहे. त्याच्यामुळं धाराशिव, बीड, परंडा, वाशी वगैरे भागात त्यांनी जिल्ह्यातल्या सगळ्या भागात आपल्याला काय ना काय स्वरूपात मदत करायची म्हणून त्यांनी जीवनावश्यक वस्तूचे किट आपल्याला दिलेले आहेत. आम्ही आज तेर या ठिकाणी आलेलो आहेत आणि तेरच्या म्हणजे ज्या पूरग्रस्त बाधित सर्व कुटुंबांना जे फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आम्ही मदत करतो. जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष धीरज पाटील यांच्या नेतृत्वाखाली आणि धाराशिव तालुका काँग्रेस कमिटीच्या यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही धाराशिव तालुक्यातल्या जे पूरग्रस्त भागात ज्यांना नुकसान झालं, ज्याच्या घरात पाणी घुसलं आहे, ज्याच्या घरात म्हणजे शेतीचं नुकसान झालं आहे, अशा गोरगरीब कुटुंबांना काँग्रेस कमिटीतर्फे आम्ही फुल नाही फुलाची पाकळी म्हणून हे जीवनावश्यक वस्तूचे किट देतो आहे.